राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. सांगली जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात 560 कोटी रुपयांचं पीक कर्ज वितरण, 36,000 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. 31 मार्चपूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार, माणिकराव कोकाटे यांची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खानदेशात जमिनी रखडल्याची भरपाई मिळेना. खानदेशात जुलै ऑगस्टमध्ये अनेक भागात अतिवृष्टी झाली होती. रस्ते वाहून गेले होते. जमिनी खरडून शेतकऱ्यांना मोठा खर्च पाण्यात गेला होता. यामुळे शेतकरी अडचणीत आले होते. शेतकऱ्यांना अद्याप भरपाई मिळाली नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 पीक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची गवाही. खरीप हंगाम 2024 पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही. कंपन्याकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला. सरकारने फसवलं, कर्जमाफी नाही, शेतकरी म्हणतात. शेतकरी मोठ्या संकटात. 15 मार्चपर्यंत नोंदणी केलेला सर्व कापूस सरकार खरेदी करणार, पणन मंत्री रावल यांचं विधानसभेमध्ये माहिती. भारतीय कापूस महामंडळ CCI मार्फत सुरू असलेला कापूस खरेदी पारदर्शक पद्धतीनं व्हावे यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहेत. आतापर्यंत राज्यातील 126 केंद्रामार्फत 142 लाख क्विंटल कापूस खरेदी करण्यात आल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांना सोमवारी विधानसभेमध्ये दिली. अमरावती, पुणे आणि कोकण विभागासाठी अतिवृष्टी आणि पूर मदत मंजूर. शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, कांदा आणि मूग, उडीद, भात पिकांसह फळबाग पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी तातडीने मदतीची मागणी करत होते. या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार राज्य सरकारने निधी वितरणास 18 मार्च रोजी मंजुरी दिली आहे. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी 590 कोटी 15 लाख 99 हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली. राज्यामध्ये ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता. संत नामदेव मार्केट यार्डामध्ये 3000 क्विंटल हळदीची आवक, सरासरी 11,500 रुपये मिळतोय भाव. गतवर्षीच्या तुलनेत भाव घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा आंदोलन, काँग्रेसचा इशारा. विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यात महायुती शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले आहे. मात्र सरकारला आता आपल्या दिलेल्या वचनाचा विसर पडत चाललेला असून सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तालुका काँग्रेस कमिटी उपअधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनातून म्हटलं आहे.
फळबाग विम्यातही बोगसगिरी, तर कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या पातळीमध्ये 12,315 शेतकऱ्यांचा विमा अर्ज रद्द. स्प्रे पंपाला 50% अनुदान मिळते. शेतकऱ्यांना महाडीबीटीवर करा अर्ज. 12,320 जणांची निवड करण्यात आली. आता PM Surya Ghar योजनेतून शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला योजनेचा आढावा. मायबाप सरकार हरभरा हमीभाव खरेदी केंद्राचा काटा हलणार कधी? शेतकऱ्यांच्या संतप्त सवाल. तर 4900 रुपये दरानं होते खरेदी. पीक कर्ज भरण्यामध्ये लगबग वाढली, तर बँकामध्ये शेतकऱ्यांची गर्दी. व्याजमाफीसाठी धडपड सुरू. एप्रिल महिन्यामध्ये मिळते नवीन कर्ज. मार्च महिना संपण्यास केवळ 13 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे पीक कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग वाढली असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या शाखामध्ये कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी उसळत आहे. भाजीपाला झाला स्वस्त, ग्राहक खुश, तर उत्पादक शेतकरी आले मोटाकोटीला. आवक वाढली, पर जिल्ह्यातून होते शेतीमाल. प्रमुख बाजारपेठेमध्ये खरेदी विक्रीसाठी आता गर्दी. यंदाचा खरीप हंगामात कर्ज वाटप उद्दिष्ट 2400 कोटी रुपये. बँकर्स कमिटीची बैठक, कापसाला अधिक कर्ज मिळणार. 6 महिने उलटले तरीही भरपाई मिळेना, शेतकऱ्यांच्या व्यथा. तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन. एरंडोल, पारोळा, धारणगाव, भडगाव, पाचोरा या परिसरातील शेती पिके अक्षरशः पाण्याने सडली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झाले आहे. पीक विमा कंपनीही नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ करत असून या विरोधामध्ये शेतकरी एकटवले आहेत. याबाबत तहसीलदार अनिल पाटील यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्याचा 5215 कोटी रुपयांचा वार्षिक पत आराखडा केला मंजूर. शेतकऱ्यांना पीक कर्जाचे नूतनीकरण करावे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचं शेतकऱ्यांना आवाहन. बिबटा शेतामध्ये पाणी भरू देईना आणि रानडुक्कर पिके घेऊ देईना. वन प्राण्याच्या त्रासाने वारंवार नुकसान, शेतकरी हताश, त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी. नुकसान होऊन 6 महिने उलटले तरीही शेतकऱ्यांची भरपाई मिळेना. पारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारासह कृषी विभागाला निवेदन, कारवाई. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 7948 कोटी रुपये मंजूर. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार रक्कम. अकोला येथील गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबर अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 56,748 शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 18,000 मे रोजीची शासन निर्णयानुसार 79,18,51,000 रुपयांच्या मदतीचा वितरण करण्यात मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदतीची रक्कम जमा होणार आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात जिल्ह्यातील अकोला, अकोट, बाळापूर, बार्शीटाकळी, पातूर, तेलोरा, मूर्तिजापूर या सातही तालुक्यातील 56,700 शेतकऱ्यांचं 57,771 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले आहे. तसेच जमीन खरडून गेल्या आहे, तर 48 शेतकऱ्यांच्या 30 हेक्टर शेतजमिनीचं नुकसान झाले होते. पिके आणि जमिनीचं नुकसान झाल्याने जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला होता. आता याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील पीक नुकसानीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. मार्चमध्ये मिळाले 2 महिन्याचे 3000 रुपये. Ladki bahin Yojana मार्चचे पैसे होळीच्या खात्यात आले. फार्मर ID नोंदणीसाठी शेतकऱ्यांचं आव्हान, तहसीलदारांच्या सूचना. शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेचा जलद आणि प्रभावी लाभ मिळावा यासाठी केंद्र शासनाने ॲग्रोस्टॅक योजना राज्यामध्ये लागू केली आहे. योजनेअंतर्गत फार्मर ID तयार करण्यासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील विशेष नोंदणी मोहीम राबवली जात आहे. 2500 रुपये मिळतोय गव्हाला भाव, शेतकरी संकटात, व्यापारी मात्र मालामाल. शेतकऱ्यांना पिकवलेल्या गव्हाला योग्य दर मिळत नाही. बाबीचं उदाहरण सरकिन्ही परिसरातील अगदी स्पष्ट दिसून येत आहे. शेतकऱ्यांना 20 ते 25 रुपये किलो दराने गहू विकला जात असताना त्याच गव्हाला व्यापारी खुल्या बाजारामध्ये 35 ते 38 रुपये किलोच्या दराने विकत आहे. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्याचं त्यांची चळवळ मोडीत काढण्याचा सरकारचा डाव, पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या अटक सत्रावरून रविकांत तुपकरांचा आरोप. चिखली येथील राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती या प्रमुख मागण्यासह अन्य मागण्यासाठी आक्रमक पवित्रा घेत कर्जाचे सातबारे अरबी समुद्रामध्ये बुडवण्यासाठी निघालेल्या शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसह राज्यातील पदाधिकाऱ्यांच्या पोलिसांना रात्रीतूनच धरपकड केली. याच पार्श्वभूमीच्या भूमिकेमध्ये असलेले तुपकरांना आता थेट राज्य सरकारवर हल्ला चढवला असून शेतकऱ्यांची चळवळ मोडीत काढण्यासाठी सरकारचा कुटील डाव असल्याचा गंभीर आरोप यावेळेस करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आम्ही 19 मार्चला मुंबईमध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. शांततेच्या मार्गाने होणाऱ्या या सर्व आंदोलनाला सरकार आणि बुलढाणा पोलिसांनी गालबोट लावले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील माझ्या सर्व सहकारी रातोरात झोपेतून उठून फरफटत पोलीस ठाण्यामध्ये नेले. पोलिसांना आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केल्याने शेतकरी सैरभैर झालेले आहेत. हा प्रकार केवळ आंदोलन चिरडण्याचा नसून राज्यातील शेतकरी चळवळ मोडीत काढण्याचा कुटील डाव असल्याचा आरोप यावेळेस रविकांत तुपकर यांनी केला. वर्षभरानंतरही गारपीटग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये 1 कोटी 18 लाखांच्या नुकसानी भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024 पीक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची गवाही. खरीप हंगाम 2024चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही. कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला. पंतप्रधान पीक विमा योजनेतून खरीप 2024चं नुकसान भरपाईसाठी आले पिकास गाडीला 11 ते 12 हजार रुपयांचा दर, गाडी मागे 1 ते 2 हजार रुपयांची सुधारणा, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सीसीआयच्या विक्रीच्या कापूस दराला आधार, तर खरेदी केला 1 कोटी गाठी कापूस. कापूस उत्पादकांची यंदा सीसीआयलाच पसंती. हेक्टरी 8 क्विंटलची तूर घेणार, उर्वरित तूर विकायची कुठे? राष्ट्रीय किसान संस्थेचा महासचिवांना प्रश्न. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, पण कारखाने कात्रीत. ऊसाची FRP acre कमी देण्याचा आदेशाचा परिणाम. साखर कारखाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये करार वाढण्याची शक्यता. कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांचं राज्य सरकारला निर्देश. उर्वरित शेतकऱ्यांना फार्मर ID लवकरच मिळणार, शेतमजुरांनाही फार्मर ID देणार. सोयाबीनला अधिक भाव देतो म्हणत 9.5 लाख रुपयाची फसवणूक. बाजारभावापेक्षा चढ्या दराने सोयाबीन खरेदी करण्याचा आमिष दाखवत सोयाबीन खरेदी केली. पिकांच्या मोबदल्यात दिलेला रकमेचा धनादेश वाटला नाही. पैशाची मागणी केल्यानंतर आज उद्या देतो असे म्हणत फसवून 9,45,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी 17 मार्चला सोनपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.